तर तुमचं स्वागत आहे आमच्या newvlog मध्ये. तर आम्ही चाललेलो आता एकवीरेला.
जो बोलला बुटा घालणार आहोत.
नाही
तर गाडी येतं न्यावाला.
आपण आपली चप्पल पण त्या लायकीची ना ना तिथे घालू बोल.
गाईज, फायनल एकवीरला निघलो, लय इच्छा होती.
या तुम्ही पण.
अरे जयंत काय करता अजून?
आई
तो हर्षद पण निघलं वाटतं.
तर गाडी येतं, गाडीसाठी थांबल्यावर तर तुम्हाला दाखवतो आम्ही गाडीत गेल्यावर. फायनली आलेले आहेत जय भाईचा. अरे गाडीला काय आला?
गाडीला काही झाला नाही, तुला थांबल्या. चल बस, तुझ्या हाती थांबणार ना.
माझ्या थांबल्या जय भाई व आवरा टाइम लावता नाही आला.
बस
ए, चल ए, चल.
टाइम तुम्ही लावला.
थोडा जरा पर्सनल काम होतं म्हणून टाइम लागला.
हा काय
लग्न झाल्या ना आमची.
तर दाखवतो तुम्हाला पुढे.
ऑफिस मध्ये होता तो.
चला हँडसम दिसत रे लाईट लावल्या लावल्या.
भाई गाणी कसा
अर्धा तास झाला थांबल्या, आता लय टाइम लागल. गाणे लाव गाणी.
सीएनजी भरून घेतो गाईज.
फायनली नंबर आलेला आहे आमचा. माग लाईन बघ कसली मोठी गेली.
गाईज यांचा करता अर्धा मी एक, यांचा करता अर्धा मी एक मी शेट सगळी गेम यांची माझी आहे.
काय शेट शेट
मी आता घरी पळालो ना, मी आता घरी ते सगळं मरतील.
लय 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 पैसा र, लय पैसा र, जायला मरतील असं मधले का?
हे साठ रुपये माझं येतो माझ्या खिशात होता.
मग ये चोरून चोरून आणले काय
हे ते पोराही दिले, माझी माझी नाही, पोराही दिले नाही.
हे ऊन पण आज असेल ना.
काही पोराही दिले, पोराही पोरांची मेहनत.
पैसा? एक
पोरा दोन दिवस कामाला जातात तेव्हा हजार रुपये कमवता. मग पोरा एक शब्दानं एक वीरला जाय हजार रुपये दिले.
हे आईवरच प्रेम आहे. माझ्या काय बोलते?
काय नाही बोलणार भाईला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पहिला ब्लॉग आहे, पहिला ब्लॉग आहे, सपोर्ट करा.
बाईला म्हणजे सपोर्ट करा.
गाईस ऍक्सिडेंट झालेला आहे इथे,
ठीक आहे.
खूप डेंजर,
आहे का कोण तो त्या एवढी कशी गेली ती जय?
हा समजला म्हणून त्या बाजूशी तुला का नको चालू समजला का?
लय बेकार. ज्या आला इकडे दिसत गाईस पाहू शकता ट्रॅफिक लागले. बाबा बाबा क्लच क्लच पेट,
गाडी पेटवली, उतरा साईडला वा.
याच्या पण क्लास पेड मस्त.
या साईडला घ्या, आहे साईडला घे.
सगळ्या गाड्यांचा क्लच पेट गेलाय.
आई धवली आणि आई धवली त्यांनी माग बघ.
तुझी आई घालतो आपली गाडी कर.
डायरेक्ट क्लच पेट गेल्या सगळ्या गाड्यांच्या.
जुमी आले जुमी त्याची येडे लावडाच आहे ते.
जुनी झाली त्याची.
या इकडे पण थांबल्यात,
अरे पेट्रोल नको टाकून यायला जय यावी.
वाट लागलेली आहे गाईस.
आपली ना झाली ना
गाईज सगळ्यांच्या क्लच स्पीड झाल्या बघा तुम्ही.
आपलं काहीच ना धुरपून ना निघला आपला.
क्लच पेड झाल्या सगळ्यांच्या गाईज.
इथं आल्याचा निघतो.
कसं काय करायचं? सीएनजी पेट्रोल टाकायला पाहिजे ना जरासा पेट्रोल, पाचशेचा पेट्रोल टाका ना.
अंड्या.
इकडं पण
ट्रॅफिक मध्ये
वाट लागलेली आहे, फुकट आलेलो आहे इकडून.
पच्चीस
जय भाई काय वाटतं तुला, जाऊ का पण आता?
सांगू होतो भाऊ,
जाव, आईनी बोलवले आपल्याला, आपण शंभर टक्के जाऊ.
भाऊने सांगले तिकडून टाक, सांगू होतो भाईला. भाई सांगते आपण गेल्यावर ट्रॉफिक निघणार.
वरपासून आहे र.
अहो, तिकडून कुठून परत रस्ता आहे का?
गाइस बहुत बुरा हाल हो चुका है सब लोगों का, ये देख सकते हो.
खायलाच नाही घातला काही, खायलाच नाही घातला काही.
हेलो गाइस, जाम ट्रॉफिक ट्रॉफिक ए छोट्या ट्रॉफिक कशी आहे?
ट्रॉफिक हे टर्न मेन आहे, जरा विश्रांती घ्याव ना, मग एकदा उडान घ्याव.
ट्रॉफिक ए छोट्या ट्रॉफिक कशी आहे?
ट्रॉफिक इथं मग एकदा मेन टर्न आहे बाय, डायरेक्ट असा यू टर्न आहे.
बा
इथं थांबलो आम्ही जरा जरा विश्राम घेतो आणि लगेच निघतो दहा पंधरा मिनिटात.
पोलीस बसता बघ तिथं मेन टर्नला तिथं
ट्रॉफिक नाही, क्लच पेटी चालल्या आणि त्या साईडला कारला चालला.
लय बेकार.
सगळ्या साईडला.
तुम्ही कुठली गाडी आणली
पाहू शकता जामच ट्रॉफिक आहे. विनीत काय वाटतं तुला?
आपल्याला अजून पंधरा वीस मिनिटं जातील इथं.
मग?
तर आम्ही जरा विश्रांती घेतली गाडीला, नको फुकाट त्रास नको.
वरती पोहोचायला आपल्याला साडे दहा सव्वा दहा वाजता, सव्वा दहा.
अरे यावरीला पोहोचायला पाहिजे होतं मोरदा, मी आम्हाला दिसायला पाहिजे होतं.
लय बेकार, कमी गाड्या लागल्या पण वाट लागली.
मधीनच गाड्या मधीन लावल्या गाड्या लोकांनी.
गाई चालत चालत चाललोय आम्ही. ए थांबा थांबा आम्हाला थांबा, दमलू
आम्ही निघालो, तुम्ही येता का माझ्या आईला भेटाया, तुम्ही येता का?
फुल पेटी झालेली आहे. बाबा बाई या इकडं गाड्या बिड्या लई या झाल्या, वाट लागलेली आहे फुल. एक किलोमीटर चाललो असेल, एक दीड किलोमीटर, अजून तरी गाडी ना आली आमची. रॉंग साईडची आली पुढे. एक तास झाला तरी पण अजून काहीच नाही. बघ ह्यो दमला काय रे, दमला काय? एक तास झाला तरी पण गाडी अजून आली नाही खालची. झाली आमची पुरी रिटर्न, काही समजायला मार्ग नाही डायरेक्ट. फायनली गाडी भेटलेली आहे.
निघलो आता, निघलो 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 फायनली.
जाम भूक लागली आहे ना, काय नाही ऐकत पोरा. बोलतो कधी येईल, बोलतो जेवायला कधी काय मागवली का?
Butter chicken.
वा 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 वा, एकच नंबर. बुकावलेली आहेत. ट्रॉफिक खाऊन आले ना आता इथं. भाऊजा किती किती ए तुझा इथं पण स्नॅपच आहे का? भूक लागली आहे ना. यो बघ यो बघ यो बघ, इतनी खुशी की रहा नहीं जाता का?
पैसे धरून माझ्या नजर नाही बरोबर.
बाबा बाबा
बटर चिकन काय घेऊन मसाला
घसारलं घसारलं. काय जेवतांका कधी फास आज ते जेव्हा असती. याने तर डायरेक्ट एक दाणा पण नाही ठेवला.
कुणाल गोदरिंग घुसून गेम गेलो होता.
साडेसहा हजार आलता ताप आलता ना.
भाऊजा काय आहे, भाऊजानी पण ना दाणा ठेवला वाटतं.
आता जेवण झालेलं आहे, तर आता आता मी निघतो तिकडं. चल र चल र पटकन. दोन गेली जरा.
काय जेवण लय कांदा काढलाय, आता खाऊन जातो.
फायनली आलेलो आहे आम्ही. जाम गर्दी, लय संघर्ष केला. ताईसा भेटलेली आहे. प्रशांत कुठे? प्रशांत कुठे? फोन ना उचला फोन मध्ये. प्रशांत कुठे? प्रशांत गेला पोरीच्या मागे गेला, पोरीचे. Happy birthday. Finally Prashant भाई आलेला आहे. ए प्रशांत कुठे गेलता? याची चप्पल गेली वाटते चोरीला. चप्पल चोरीला गेली का? चोरीला. Happy birthday. Powder आजोरा लागलं. गेलता कुठं नक्की? गेलता कुठं तू? खरं सांग, गेलता कुठं? कुठे गेलता? कुछ तो गडबड आहे. तर प्रणय दादा भेटला आहे आता म्हणा, लाडका दोस्त माझा राजभाई. अरे विवेक कुठे गेला? हा बघ विवेक.
अरे काय चल आले तीन तास ट्रॅफिक मध्ये होतो,
काय मग कधी आले तुम्ही? तीन तास आम्ही पण होतो, म्हणजे तुम्ही आमच्या मागे होतो वाटतं.
पाच ला आलो.
त्या भाई मी चाललो, जाऊ का मी का थांबू वस्तीला? याला कसलं लाजतो ना.
बेटा मी अशा व्हिडिओ ना बनवीत, मी ना फोटो कुठं दिसताव का तुला जास्त? तू कशाला माझा फोटो व्हिडिओ येता?
नाही दादा चल चाललो.
चला
हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे, उद्या भेट.
उद्या कुठे भेटत?
तू बोलशील तिथं.
आता उद्या पश्चिम करून येईन मी.
तू सेकंड.
ठीक आहे मग संध्याकाळची भेट होईल आपली.
तू कॅमेरा बंद कर माझा आई. हा भेटू भेटू.
चल भाई.
लाईफ. चला.
श्रीत्या भाई भेटला आहे.
हॅलो गाईज,
तू आले कधी?
हा अरे कधी झालाय?
आले कधी? कधी तरी पण
सातला आलं, सात.
लवकर आले मग. आम्हाला लय ट्रॉफिक भेटली.
लय वाईट बाबा.
चल मग जातो.
हा ठीक आहे.
आईस आता चाललोय आता आम्ही घरी. जाम कटालो.
पुरी झाली पुरी.
पुरी म्हणजे लयच पुरी आली.
पहिले लॉक झाले आता डायरेक्ट.
फुल एन्जॉय केला सांग.
जाम गर्दी ना औजा.
मजा पण आली, एन्जॉय मजा आली.
काही ना गर्दी यावर्षी. इथून
तरी आपण
मजा आली पण
गाडी इथं
लेट आलो,
मजा आली का रे?
इथून म्हणजे तुम्ही का पाच
टाकता आली पाहिजे.
मजा आली का?
पाच वाजता आल्या, इथून गाडी टाकायला भेटली.
बघत नाही.
तरी आपण लेट आलो म्हणून.
चला चला तर बाय बाय.
लय लेट आल्या. अकरा वाजले आपलं.